या पापडाला काहीही मेहनत नाही, एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि झटपट तयार होणारे पापड आहेत. बघू शकताय हलके फुलके असे झालेले आहेत, मोडून पण दाखवते. चला तर मग कसे करायचे ते बघूया. एकदम बारीक चुरा झालेला आहे. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे एकदम जिभेवर ठेवताच असे खुसखुशीत तांदळाचे पापड, तांदळाच्या पिठाचे पळी पापड बघणार आहे. तर दोन वाटे आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर दोन ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी थंड पाणी घेतलेलं आहे. बघू शकताय सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे. दोन वाट्या तांदळाच्या पिठाला आपल्याला सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर मी आता हे सहा वाट्या पाणी घेते आणि मोठ्या कढईमध्ये घे घ्यायचं आहे, कारण आपल्याला पळी पापड घ्यायचे आहेत. एकदम असं छोटी कढई न वापरता मोठी कढई वापरायची आहे. तर मी याला आता सहा वाट्या पाणी टाकलेलं आहे तांदळाच्या पिठामध्ये. तर याला एकदम गिठोळी न राहता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने एकदम अशी एकही गिठोळी न राहता हलवून घ्यायचं आहे पिठाला. याच्यामध्ये एकजीव करून घेते मी. बघू शकता अजिबात एकही गिठोळी राहिलेली नाही, पूर्ण असं मी एकजीव पूर्ण असं करून घेतलेलं आहे. तर आपण दोन वाट्या तांदळाच्या पिठाला सहा वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता मी गरम पाणी घेतलेलं आहे. हे उकळतं गरम पाणी दोन वाट्या घेणार आहे. तर बघू शकताय एक वाटी झालेली आहे. आता ही दुसरी वाटी. तर एकदम असं गरम उकळतं पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने एकदम प्रोसिजर अशी अशाला अशी केली तर एकदम तुमचे असे चवदार आणि खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे पापड होणार आहेत आणि झटपट तयार होतात, काही वेळ लागत नाही याला. तर मी आता हे दोन वाट्या गरम पाणी टाकून याला व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे, बघू शकताय. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. अगोदर गॅसवर न ठेवता तर खालीच असं व्यवस्थित पीठ मिक्स करायचे आहेत. तर लगेच असं आता गॅसवर ठेवलेली आहे. तर पूर्ण याला मी मीडियम गॅसवर आता दहा मिनिट याला असं एकजीव करून घेते. तर सारखं याला हलवत राहायचं आहे, नाहीतर लगेच आपलं बुडाला लागू शकते आणि पूर्ण कलर चेंज होऊ शकते. बघू शकता आता शिजतच आलेलं आहे. तर आपल्याला अजून पाणी लागणार आहे, तर गरम पाणी करून घ्यायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. तर मी एक वाटी पूर्ण असं गरम पाणी घातलेलं आहे. अजून बघू शकता एक वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. जसं लागेल तसं वरनं गरम पाणी थोडं थोडं टाकत जायचं आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठाला बारा वाटी पाणी लागलेलं आहे, बरोबर एकदम असं. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि दोन चमच मी चिली फ्लेक्स टाकते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची पण वाटून अशी अबडदोबड टाकली तरी पण चालते. तर मी अजिबात याच्यात खायचं सोडा टाकणार नाही. तर एकदम असे खुसखुशीत पापड होतात, अजिबात याच्यात खायचं सोडा नाही टाकलं तरी पण एकदम असं एकजीव करून घेते आता याला. तर बघू शकता आता कलर पण चेंज झालेला आहे चिली फ्लेक्स टाकल्यामुळे. मस्त छान असं याला आता शिजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला अजून पाणी लागणार आहे. बघू शकता आता पीठ शिजत चाललेलं आहे, अगदी थोडंसं पाणी लागणार आहे. तर मी अगदी एवढंच पाणी टाकून घेते आता याच्यामध्ये आणि एकजीव पूर्ण असं करून घेते. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची. तर आता छान असा शिजत आलेला आहे, बघू शकताय. तर आपल्याला दहा मिनिट अगोदर मी शिजून घेतलेलं आहे आणि दहा मिनिट अजून पुन्हा याला शिजवायला लागणार आहे. तर बघ आता हे शिजतच आलेलं आहे. पूर्ण एक वीस मिनिट तरी याला मिडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे. जेवढं शिजेल तेवढं चांगलं असते आणि आपले पापड सळसळीत असे निघतात शिजल्यामुळे, जास्त कच्चं राहता कामा नये. तर म्हणून याला मिडियम गॅसवर वीस मिनिट शिजून घ्यायचं आहे. हे मस्त छान आता शिजलेलं आहे. तर मी आता गॅस बंद करून आता खाली आणलेलं आहे, इकडं प्लॅस्टिक टाकलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. आणि छोटे मोठे टाकत असं सहज सळसळीत निघू शकतात हे पापड. आपलं पीठ पण आता छान शिजलेलं आहे. तर या पद्धतीने मी असे छोटे छोटे तांदळाचे पापड टाकू टाकून घेते. असं बघू शकताय मस्त छान असे पडायला लागलेत असं. आणि हे व्यवस्थित आपलं तांदळाचे पीठ दोन वाटी आहे तर बारा वाटी पाणी बरोबर लागलेलं आहे याला. तर याच पद्धतीने पूर्ण मी असे टाकून घेतलेले आहेत, बघू शकताय मस्त छान. आता मी हे उन्हाला ठेवते. आता हे आता मी सावलीतच टाकून घेतलेले आहेत आणि थोड्या वेळाने एका तासाने नंतर उन्हाला लावून घेते. मस्त छान असे सळसळीत आपले पापड निघतात. उन्हाला लावण्याचे दोन दिवस असं कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. मस्त चिली फ्लेक्सने मस्त छान असा कलर पण आलेला आहे. आता हे दोन दिवस उन्हात वाळून घेते. तर हे पापड आता मी दोन दिवस उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. अगदी दोनच दिवस लागलेले आहेत वाळायला. बघू शकता एकदम असे खूपच असे पातळ झालेले आहेत, बघू शकताय. टाकते वेळेस एकदम असे जाड दिसतेत आणि सुकल्याच्या नंतर एकदम असं पातळ दिसतेत, आरपार दिसतेत. बघू शकताय मी असं एकदम ट्रान्सफर पापड झालेले आहेत. तर इकडं मी आता तेल गरम करायला ठेवलेलं अगोदर. आता हे तळून घेऊया पापड. एकदम असे खुसखुशीत हलके फुलके झालेले आहेत. जिभेवर ठेवताच विरघळणारे आपले तांदळाच्या पिठाचे पापड एवढे भारी झालेले आहेत ना, खूपच छान. आणि एकदम असं चवीला तर अप्रतिम झालेत, खूपच छान, चव तर खूपच छान लागते. तर एकदम असे हलके फुलके झालेले आहेत, बघू शकताय. आपण चिली फ्लेक्स टाकलेल्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालते. एकदम नाही टाकले तर पांढरे शुभ्र आपले तांदळाचे पापड होतात. तर बघू शकताय मस्त छान असे हलके फुलके असे पापड झालेले आहेत. तर तुम्हाला मी तळून पण दाखवलेले आहेत. एकदम असे जिभेवर ठेवताच विरघळणारे पापड झालेले आहेत. तर मी तुम्हाला मोडून पण दाखवते. एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत, अगदी बघू शकताय एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. अगदी एकदम बारीक चुरा होते याचा. तर बघू शकताय काय आहे ना एकदम सोपी रेसिपी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदळाच्या पिठाचे खुसखुशीत पापड.